तर नमस्कार मंडळी, आपण चाललोय आता राईड बंधूच्या दुसऱ्या राईडला. ही आपली हिमालयन फोर वन वन आणि ही हंटर थ्री फिफ्टी. तर नमस्कार मंडळी, ही अनप्लॅन सिरीज असणार आहे आणि अनप्लॅन सिरीजमध्ये आपण चाललोय आता पंचगणीला. म्हणजे आपण जाणार होतो नाशिकला आणि आता आपण चाललोय पंचगणीला. अनप्लॅन म्हणजे लोक जी येणार होती ती लोक येत नाहीयेत. जो लोकेशनला आपण जात होतो त्या लोकेशनला जात नाहीये. भरपूरशा गोष्टी घडतायत, या मजा करूया. चल मग, गणपती बाप्पा मोरया.
सो आता आमचं जे सेटअप आहे, गोप्रो माउंट सेटअप जो आपण यूज करतोय आम्ही, माझ्याकडे आहे GoPro Hero ten Black. Oh damn, विचलित हो गया मैं, विचलित. Crazy mod, crazy mod, nice. Back to the topic. GoPro Hero ten Black we have both. त्याच्यामध्ये मी लावलाय मीडिया मॉड आणि सोमने लावलाय उलांजीची केसवाला सिस्टम. सायकलिस्टसाठी वेगळाच बोलतो ना, सेल्फ रिस्पेक्ट आहे भाई. तर चार मीटिओर, चार एकत्र चाललेत. हा येतोय मी, स्पीड वाढवतोय.
मोठा गेम झालेला आहे.
सो मला मागे बोलवतोय, काय माहिती काय झालं आता.
मला वाटलं तरी फोन पडला आणि आपला फोन पडला.
फोन उडाला, मला तेच वाटतं, फोन उडाला.
नाही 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 नाही, just don't crush it.
Phone seat सकट उडालाय भाई.
तिकडे घे, तिकडे घे, तिकडे घे.
Wow, here we go.
फोनला काही झालं नाही. This fucking socket.
ह्याच्यातून तुटून उडालाय भाई हा. सो राईड का पहिला हादसा हो गया है. आता जीपीएस ने आम्ही जाणार कसं आम्हालाच माहिती, पण ते निघालं ते लावणार कसं?
काय लागलं नाही.
ते चिटकवून टाकू नंतर आपण त्याला देताना. कसं पण उडाला.
नाही, मला टेन्शन आलं, चार ट्रक चाललेत मागे.
त्याच्यावरून गेला नाही ना एक पण?
नाही, मी त्याला असं असं करतो आणि साईडला कर बोललो. फोन वाचला. हे टेम्पर्ड आहे, हे पण टेम्पर्ड आहे, थोडंसं बॉडीला लागलं, बाकी सगळे ठीक आहे.
ते डिस्प्ले बाकी ऑल गुड भाई. रायनॉक्सच्या बॅगेत लावला आता कवर, आपला फोन कवर काढून लावा लागला, पण लावला. त्याच्याने आपल्याला थोडं तरी जी पी एसचा फायदा होईल. नाहीतर मग काय टर्न बाय टर्न नॅव्हिगेशन आहेच फायनली ॲट the end. पण खतरनाक भाई, काय ना काहीतरी झालंच पाहिजे, त्याच्याशिवाय राईड चालूच होत नाही आमची. लोणावळ्याचा घाट तो तुम्हाला जरा दाखवतो शॉर्ट्स.
A few moments later.
ये तो ट्रॅफिक है.
अँड कसले शॉर्ट्स आणि कसलं काय,
जायचं का जायचं का जायचं का?
काय परिस्थिती आहे पुढे, एवढी कशी परिस्थिती झाली.
जाऊया, चला. टाकतो तर मी पण टाकतो, तर समोरून गाडी नको असायला. म्हणजे लोणावळा पूर्ण भरलेला आहे याचा अर्थ, कचकचीत भरलेला आहे लोणावळा.
मी तर फसणार आहे याच्यातच, माझी गाडी मोठी आहे.
काहीतरी झालं असणार किंवा काहीतरी लफडी आहेत. I don't know how.
खूप जास्तच कॉटअप आहे. लिटरली पहिल्यांदा मी आलो असं अशा प्रकारे लावलेला.
हो, न्यूबॉर्नला एक्झॉस्ट लावलाय भाई यांनी तर.
म्हणजे काय बोलायचं, लिटरली एवढे लोक येतात, शॉक आहे बघून.
समोरून गाड्याच येत नाहीत. चला, कॉन्फिडन्स तगडा झाला आपला, ट्रिपल लेअर कॉन्फिडन्स.
हे उलट्या वेळी लोक काय काय चाललेत, म्हणजे तो रॉंग वे आहे खरं तर, पण तिकडून लोक चाललेत, म्हणजे चुकीचं आहे. Let's see पुढे काय होतं. ट्रॅफिक भरपूर आहे, पूर्ण जॅम आहे रस्ता. हा पूर्ण रस्ता मला पॅक दिसतो.
याचा आवाज म्हणजे भोंगा आहे फुल भाई, कर्कश वाटतो आता. घाटची तर मजा काय भेटणार नाही वाटतंय आज मला, परिस्थिती बघता. मागेच नाही का लावलंय तर सोहम कुठे आणि मी कुठे काय माहिती.
की हे बघा, परत गाडी एकानं खोलून ठेवली आहे. ती बघा तिकडे स्विफ्ट पंच, गाडी कोणसा भी हो खुली रहेगी.
पुरा जल रहा है वो.
अजून दादा दिसत नाही मला, तर मला पुढे जाऊन मे बी च्या पुढे मी दादासाठी थांबून
पूर्ण धूर होतो त्याच्यातून, पूर्ण धूर होतोय.
नको टाकू. अरे तू कुठे टाकतो आईची काय झाला ब्लॉक स्वतःच. हे बघा परत इथे क्रेटा लागली आता.
ही पण गाडी गेली, खूप गाड्या बंद पडल्यात. सोहम तिकडे दिसतोय मला उभा हताश. काका एवढं का जाम आहे?
म्हणजे आज लय कष्ट दिसतात पंचगणीला जायला.
नेक्स्ट वीक खूप असणार गर्दी, अजून गर्दी असणार. I B W आहे ना नेक्स्ट वीक.
परत मला वाटतं दादासाठी थांबावं लागणार आहे.
हा बघ धूरवाला आलाय फुल.
ही गाडी छोटी असल्यामुळे कुठल्याही गॅप मधून निघते.
अरे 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 पडली असती ती बाई.
Nice bye.
मी विचार केलेला फोटो बिटो काढू बाई, कसलं काय आणि कसलं काय.
कुठपर्यंत आहे?
काय केदारनाथ आता तरी निघलंय जरा.
चालेल चालेल चालेल.
ते जाते जाते जाते.
क्रेझी. फुल रांगा लागल्यात, फुल रांगा, फुल रांगा लागल्यात भाई. काय समजूनच येत नाही, एवढी माणसं आली कुठून इकडे. परिस्थिती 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 भाई परिस्थिती. सोहम भेटलेला आहे आपल्याला. हात लाव, हात लाव, हात लाव, हात लाव. हा ना, कशाला येतोय, मागून गाडी येते भाई. हो, खतरनाक व्ह्यू पॉइंटचा हा नजारा आहे. हो, असाच द्यायला लागेल व्ह्यू पॉइंट आपल्याला आता, नो ऑप्शन.